मंत्रिपदाची जबाबदारी घेतल्यानंतर आज पुण्यात तुम्ही पहिला दौरा, आज विविध विषयाच्या बैठका तुम्ही घेतलेल्या आहेत. काय नेमकं आजचं नियोजन?
आज अ, भारतीय जनता पक्षाचा संघटन पर्वाचं घर घर चलो अभियान होतं. महाराष्ट्राच्या एक लक्ष बूथवर बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना ही बूथवर घरोघरी आम्ही जातो आहे. दीड कोटी सदस्य संख्या असलेला भारतीय जनता पार्टीचं संघटन आम्ही करतो आहे. लवकरच अ, बूथ अध्यक्षाच्या निवडी होतील, तालुका अध्यक्षाच्या निवडी होतील, जिल्हाध्यक्षाच्या निवडी होतील आणि मग प्रदेश अध्यक्षाची निवडी होतील. आमचं संघटन पर्व सुरू झालं आहे. अ, मला विश्वास आहे की आजचा जो आमचा घर चलो अभियान आहे, बारा तारखेला आमचं शिर्डीमध्ये अधिवेशन आहे. जनतेने जे आम्हाला मतं दिले, तीन कोटी सतरा लाख लोक अ, मतदारांनी आणि महाराष्ट्राच्या जनतेने आमचं सरकार आणलं. आम्ही अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणार आहोत अधिवेशनामध्ये. आणि मग चौदा तारखेला एक अभि एक घर घर चलो अभियान आहे, सतरा तारखेला घर घर चलो अभियान आहे, वीस तारखेला आमचं अभियान आहे. आम्ही या अभियानातनं दीड कोटी सदस्य.